नांदेड जिल्ह्यात सतत येत्या मुसळधार पावसाने सगळीकडे पूर परिस्थिती निर्माण झालेली पाहायला मिळत आहे. सखल भागात पाणी साचून पुराचे पाणी शेतात शिरल्याने सोयाबीन, सोया कापूस, तूर, हळद, केळी, ऊस पिकाचे नुकसान झाले आहे. शासनाने पाहणी करून सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी. 2024चा पीक विमा मंजूर करावा अशी मागणी नांदेड जिल्ह्यासह सर्व तालुक्यातून शेतकरी वर्गाने केली आहे. हाताला आलेले पीक पावसाने वाहून नेले. शेताशेतात पाणी साचून अत्यंत दयनीय अवस्था झालेली पाहायला मिळत आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्वच नदी नाले अनेक रस्त्यांवर पाणी साचून वाहत आहेत. संभाजी वाघमारे, राज्य प्रतिनिधी, नांदेड.
लय झालं रे. माळा माळा किती कोणतो जोराची कोणतो.
कलेक्टर साहेब, मी पोलीस पाटील धनज. धनज या ठिकाणी गोदावरी नदीने प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान प्रलय केलेला आहे. गावाच्या सभोवताल पाणीच पाणी झालेले आहे. सर्व शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून जिकडे पहा तिकडे सभोवताल गावाच्या पाणीच पाणी झालेले आहे. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पिकाचे शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांचे मागणी असून या ठिकाणी येऊन प्रशासनाची टीम लवकरात लवकर पाठवून सर्व शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे करून घ्यावेत, ही अशी विनंती सर्व शेतकरी मंडळींची आहे. सर्व शेतकऱ्यांच्या वतीने पोलीस पाटील धनज.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.